अगं चंद्रा,
गप गो मेलं, थुकू नको गो, मागं होऊन बोल काय तर.
अगं चंद्रा,
मेलं फुलंच आहे. अगं ए बाय, आता बोल काय तर.
ही राधा काय बडबडते? अय्या इश्श.
अगं गप्पा ग, ही काय बडबडते आणि हिचं काय चाललंय? अगं ए इथे कुणाचं गो?
तू मेलं फुलं.
अगे राधाबाई, झालं काय आणि हरवलंस काय?
अगं सयानो, मला तर रस्ता इथपर्यंत ठाऊक होता पहा. यापुढील गड आपल्याला दाखवणार तरी कोण? तिना हिला सांगितलं होतं पण हिनं माझं ऐकलं नाही.
अय्या इश्श.
काय श?
ए, म- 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 मा.
ए
ए म- मा.
ए अगं गप्पा ग, तुम्हाला तिची भाषा काही करणार नाही. अगं थुकू नको गो, तिथनंच बोल काय तर.
म- म- पुसतो गो.
सांग मेलस काय तर.
ए, म- म- मावशी.
अय्या, मला काय कळलं?
अगं ए बाय, तुला काय कळलं डोंगर? अगं ए मावशी, मी किती बरोबर बोलली ना.
सयानो, झालं का म्हटलं तुझं? मग मीच मारते मावशीला हाक.
ए म- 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 म-
तू गप गो, तूच मार.
मावशी, अगं ए मावशी.
आले आले. अगं नवऱ्याला पाच दे आणि मग येते म्हटलं.
का ग राधे तू हाक मारी ग या म्हाताऱ्या मावशीला. का ग राधे तू हाक मारी ग या म्हाताऱ्या मावशीला. थांबा थांबा पोरीनो जाऊ नका, तुम्ही येते मी संगतीला. थांबा थांबा पोरीनो जाऊ नका, तुम्ही येते मी संगतीला. का ग राधे तू हाक मारी ग या म्हाताऱ्या मावशीला. का ग राधे तू हाक मारी ग या म्हाताऱ्या मावशीला.
जाऊ नका तुम्ही येते मी संगतीला. थांबा थांबा पोरीनो जाऊ नका तुम्ही येते मी संगतीला.
मी गबारीत होते पाणी तेव्हा आली माझ्या कानी.
हाक आली माझ्या कानी, तेव्हा हाक आली माझ्या कानी.
मी गबारीत होते तेव्हा आली माझ्या कानी.
आली माझ्या कानी, तेव्हा आली माझ्या कानी.
आहे आजारी माझा धनी, काय सांगू त्याची ग कहाणी.
काय सांगू त्याची ग कहाणी, काय सांगू त्याची ग कहाणी,
आहे आजारी माझा धनी, काय सांगू त्याची ग कहाणी.
काय सांगू त्याची ग कहाणी, काय सांगू त्याची ग कहाणी.
अगं येताच कानावरी दूध पाजून नवऱ्याला, अगं येताच कानावरी दूध पाजून नवऱ्याला.
थांबा थांबा पोरीनो जाऊ नका तुम्ही येते मी संगतीला. थांबा थांबा पोरीनो जाऊ नका तुम्ही येते मी संगतीला. कागरा दे तू हाक मारी ग या म्हाताऱ्या मावशीला. कागरा दे तू हाक मारी ग या म्हाताऱ्या मावशीला. थांबा थांबा पोरीनो जाऊ नका तुम्ही येते मी संगतीला. थांबा थांबा पोरीनो जाऊ नका तुम्ही येते मी संगतीला.
शाबास. ए राधे, ए राधे,
हे शाबास.
ए शाबास, ए शाबास.
अगं अगं मावशी, सचिनराव बघतात बघ कसे.
हॅलो हॅलो, धन्यवाद रसिको.
काय म्हणते?
सार्थक व.
काय ग म्हणते?
मावशी सचिनराव बघतात बघ कसे.
कोण सचिनराव? अहो सचिनराव, एक कमी नाही का तुम्हाला? अगं ए आला, अगं एवढे नटून थटून अगं चांगल्याच तरी कुठे म्हणायच्या?
आत्ता बाई मावशी किती छान दिसतेस बघ.
कसलं काय वा तुझं काय काहीतरी. अगं कसलं काय? अगं या वारीचा बाजार, अगं तो पण ठाऊक नाही ग मला. त्या त्या बाजारात गेले तर समोर मग कुठीच पार्लर दिसला ग.
थांब थांब मावशी, बुटीचा पार्लर असेल बघ, ब्युटी पार्लर असेल.
अगं फटकी भरली तुझ्यावर. अगं तुझ्या केव्हा बोलताय काय काय? तर मी बाजारात गेले तर ती बाई गिऱ्हाईकाची वाटच बघत होती बघ. तिला बोलले, बाई ग मला की नाही मथुरेच्या बाजारात जायचं आहे. ते आपल्याला सुंदर कर, मग सुंदर कर, ही बघ कशी दिसते, नुसती चक्को चांदाची.
सुंदर कर.
मग तिने मला खुर्चीत बसवलं आणि माझी आबरूच काढली आणि मेकअप केला.
थांब थांब मावशी, मगाशी सांगितलं बघ, आबरू काढली नसेल, आबरू केला असेल.
अगं फटकी भरली तुझ्यावर, तुझ्यासारखी आहे का मग मी? मग
मावशी ते सर्व जाऊ दे ग, तू आतमध्ये काय ग पाहत होतीस?
काय ग बाजू होती? फटकी भरली तुझ्यावर. तुझा काहीतरी गैरसमज झाला असावा.
गैरसमज?
हा हा गैरसमज. अगं गेले साडेसहा महिने बिमोड आजार आहे माझा.
साडेसहा महिने?
मग
साडेसहा महिने?
अगं अगे बाय, हा हा साडेसहा महिने गेले, साडेसहा महिने नवरा माझा आजार आहे ग.
साडेसहा महिने.
मला वाटलं आज उठेल उद्या उठेल, बिमोडा काय उठायचंच नाव घेत नाही बघ. म्हणून की नाही मी त्याला परवा निकमकडे घेऊन गेले डॉक्टर.
असं का?
मग आणखी त्या नवरीला माहिती आहे निकम डॉक्टर. आणि म्हटलं त्या तिथे नेऊन टाकला. अरे तर निकमच बोला बोल बोलला ग, ए म्हातारी तुझा नवरा की नाही उन्हाळलाय.
नवरा होणार नाही?
हा हा नवरा उन्हाळलाय, फटकी भरली तुझ्यावर. अगं नवरा उन्हाळलाय, तुका लहान पोर आहे होय. अगं ह्या उन्हातानातून फिरताना त्याला गरमी बाधली ग.
गरमी बांधली का?
मग म्हणून की नाही मी गाईचे आणि म्हशीचे दूध पाजवते त्याला.
अगं अगं मावशी, पण मला तर ऐकवले म्हशीचे.
घुशीचे फटकी भरली तुझ्यावर.
हो मग
अहो घुशी कधी दूध द्यायला लागल्या? अहो हे सचिनराव, आता घुस दूध दे, घुशी दूध देस लागले असत्या ते सचिनराव दहा पंधरा घुशी बाळगून ते ते दूध आहे का गाडीत बसले असते. अगं गाईचे आणि म्हशीचे दूध बोलले मी.
असं का?
मग मग चला तर मग जाऊया ना मथुरेच्या बाजाराला.
चल मग बाजाराला.
चला चला.
अगे राधाबाई,
काय ग मावशी?
अगं तुम्ही मथुरच्या बाजारात चालल्यात खऱ्या ग?
अगं हो,
अगं नेसलेत काय, घेतलं काय? अगं दागिना कोणता घातला सांगितलं पाहिजे.
ते सर्व सांगितलंच पाहिजे.
मग
मग ऐक तर.
या ग या, ये ग बाई ये. तू ग काय घेतलं?
मावशी
अगं ये बाय, अगं ये राधाबाय, अगं ही बोलते कमी आणि थुंकते जास्त ग. अगं बाय काय घेतलं जरा लांबूनच बोल.
ताडी. मावशी अगं तिची भाषा तशी आहे.
अगे अगे ए तटवे, तू तू की नाही कोथिंबीरची दाढी घेतली. आणि बाय तू घातलं का काय?
तांबडी साडी
राधाबाई काय घातलं? साडी. आणि बाई तू दागिना कोणता घातला?
खाली सर
खालसर. तिचा बाई वेगळा दागिना आहे खालसर. तुझ्या दागिना घातला खालसर. तिच्या साला तिच्या पोराच्या हेड मासीच्या बस मला आणि फिरव मग बाजारात बोंबलत. तर हो बाजूला.
चावटच आहे.
काय झाली कालटी. ए ग बाई ये. बाई माझ्यापेक्षा सुंदर दिसते का ग? हा बघ बघ, अंकिता बाई सुंदर आहे माहिती आहे, पण आमच्यापेक्षा असंभव.
छानच आहे बघ ती.
मग बाय ग काय काय घेतलं? हा
एक
बाय ग बाय एवढं कशा?
लाल भडक.
हा हा ए अगं ही कोण पकडून आणली?
मावशी, आजकालच्या पोरीच बघ तशा.
हात घालायस डायरेक्ट? हा हे माहिती आहे पोरी पण हात घालू लागल्या. आणि बाय तू नेसलेस का काय? आणि बाय तू नेस दागिना कोणता घातला? बाईने दागिना घातला टॅक्सी. हा पुढे ड्रायव्हर मागे सेफ्टी, हा पाठी बॉन्डेड, आणि तिच्यावर बसव माल आणि फिर बाजारात बोंबत. हो बाजूला. काय मोठी आलाय नाही रे वाले. ए ग बाई ये, तू ग काय घेतलंस?
मावशी मी घेतले दूध,
हा दादाबाई हिने घेतले दूध. दादाबाई अगं ही ती त्या गजरेची दिसते ग.
मावशी, न आणि ल वाली आहे बघ ती.
हो का? न आणि ल, न आणि ल ची जाणीव मज्जा त्या गजरेवाल्यांकडे. मी आळले येळे आणि मी गेले हे बघ हसू लागले, बरोबर नाही रे? अरे जीभ माझी तुटायच येतोय. मग तरी पण मी बोलते, मग काय करणार, कोण बोलायला नाही तर मग गजरेच्या पोरी तरी बोलावं लागतं. आणि बाय तू नेसले का काय?
सफेद सूत,
सफेद सूत. आणि बाय तू घाल नाही दागिना कोणता घातला?
मंगळसूत्र.
बाईने दागिना घातला मंगळसूत्र. बाय तुझंच आहे ना?
हो हो माझंच आहे.
नाही नाही विचारायचं म्हणजे ग आजकालच्या ह्या पोरी अगं बाहेरचं सोडून जास्त बाहेरचंच घालतात, घरचं सोडून. म्हणून विचारलं अगं घरचंच आहे ना?
हो हो घरचंच आहे.
हो हो ये मग ये, ये ग बाई ये.
बाई कोण ग ही? चॉकलेट गर्ल? हे हसताय काय? पोरी चा काले नसतात चाले, तुम्ही काले तिरकोणी चेहऱ्याचे आणि चौकोनी चेहऱ्याचे. पोरी काले असली तरी कोण चॉकलेट गर्ल.
उन्हाळ्याचं ऊन सगळं ह्याच्यावर पडलंय.
बाय ग, आई तू नेसलेस ग काय?
अगं मावशी, नेसले काय विचारतेस? तुला दिसत नाही का मी काय नेसलंय ते? मी नाही सांगित, जा.
काय मोठी हू वाली. हा आणि राधाबाई, ए अगं तू सर्वांचं विचारलं, अगं तुझं काही तू ठेव ढाकून आणि दुसऱ्या दिवस वाकून, अशी तुझी कर.
मावशी मावशी मी की नाही मथुरेच्या बाजाराला लोणी घेतलंय बघ.
हा लोणी अगं किती घेतलं?
चांगले टुमटुमीत दोन गोळे आहेत.
अगं राधाबाई तुझ्या मडक्यात दोनच गोळे पावणार. अगं घट्ट आहेत ना?
अगं हो
अगं ह्या उन्हातानातून जाणार आपण, ते विरघळतील. पाण्यात ठेवले होतेस ना?
मावशी, दोन रात्रभर पाण्यात ठेवले बघ.
दोन आता पाण्यात ठेवले होतेस तू. ए मुलीनो, राधाबाई हुशार दिसते ग. मग चला चला तर मग मथुरेच्या बाजाराला जाऊ.
चल चल मग बाजाराला.
हॅलो हॅलो, धन्यवाद रसिको. रोशन व हर्षदा आंबेकर, रोशन व
अगं अगं मावशी, तू आम्हा साऱ्या पोरींची चौकशी केलीस, तू काय घेतलंस ते सांगितलंच नाही बरं.
आता मी काय घेतलं नाही सांगितलं नाही बरं. अगं ह्या तुमच्या पोरीच, अगं मीच म्हातारा आहे ना बघ. अगं घरच्यांची जबाबदारी असते माझ्याकडे.
तरी तुझं स्वतःच काहीतरी असेल ना.
स्वतःच? अगं स्वतःच असं माझं एक म्हणणं आहे.
म्हणणं ते कसं?
मग अगं उन्हाच्या लाई लाईने पाय माझे जळतात. अगं उन्हाच्या लाई लाईने पाय माझे जळतात म्हणून काय झालं? अगं उन्हामुळे तर पापड वाळतात.
अगं मावशी, किती छान बोलतेस.
अगं उन्हामुळे तर पापड वाळतात. अगं पापडच जर वाळले नाही तर काय खाणार थंडीला? अगं पापडच जर वाळले नाही तर काय खाणार थंडीला? आणि पायच जर भाजले नाही तर मलम कुठे लावणार?
मावशी, तुला चावटच.
अगं मलम कुठे लावणार म्हणजे पायलाच लावणार ना मग. मग
ते सर्व राहू दे मावशी, विक्रीसाठी तुझ्या माठात काहीतरी असेल ना.
अगं ही मावशी काय कमी आहे वर? अगं या मथुरेच्या बाजारात माझं पेटीने गिऱ्हाईक बघ, लोक माझ्या मालाला मला मला करतात.
मला मला करतात.
हा मला मला करतात म्हणून की नाही मी विक्रीसाठी ताकाची कडी घेतली बघ.
ताकाची कढी या थंडी गरम्यातून कोण पिणार?
मग कोण पिणार म्हणजे? अगं अशी गो मथुरा आडून मारली ना की आला तिकडून गडी बुडे दाढी पहिल्या गडी चालला गडी बघ.
अगं अगं मावशी, मग आमच्या अगोदर तुझा माल संपणार बघ.
मग अगं राधाबाई, मी मालच तसा घेतलाय.
आणि आणि मावशी, दागिना कोणता ग?
दागिना बाय विचारलंस तर विचारलंस, आली दागिन्यावर. अगं लग्नाला दोन वर्ष झाली. किती?
दोन.
हा ते समजेल ना आणखी त्याला. लग्नाला दोन वर्ष झाली, नवरा काय लाडात आलेला नाही, कधीच लाडात आलेला नाही.
कधीच लाडात आलेला नाही.
तो काल रात्री काल रात्री आला आणि मला म्हटला, अगं ए बघ बघ तुझ्यासाठी दागिना आणलाय.
अय्या, दागिना?
मग अगं दागिना आणलाय, मग काय फसले. अगं दागिन्याचं नाव ऐकून माझ्या जीवाची नुसती लाई लाई झाली ग. अगं म्हटलं बघू बघू. अगं तो आला आणि माझ्या गळ्यात घातला आणि काढून घेतला.
अगं मावशी, गळ्यात घातला हे पर्यंत ठीक आहे, पण लगेच का काढून घेतला?
मग काढून घेतला. अगं या मथुरेच्या बाजारात, अगं या मथुरेच्या बाजारात पिक पॉकेटवाल्यांची गर्दी असते बघ, म्हणून तिने त्याने घातला आणि काढून घेतला.
अगं अगं मावशी, पण त्या दागिन्याचं नाव तरी काय?
हा दागिन्याचं नाव अगं कसा होता विचार कसा.
हा तोच तो कसा होता?
अगं भारी मजबूत. मग अगं घातला माझ्या माने घातला आणि माझी मान सारखं खाली आली बघ.
तुझी मान सारखं खाली आली.
अगं माझी मान सारखं खाली आली.
अगं मावशी, पण त्या दागिन्याचं नाव तरी काय?
अगं तीन दाणे म्हणतात त्याला.
तीन दाणे?
मग अरे यांच्याकडे असते, यांच्याकडे असते तो दागिना.
तो ग कसा?
मग चला चला तर मग.
चल मग बाजाराला.
अगं ए राधाबाई, अगं ह्या मथुरेचा अवघड घाट आणि वळणाची वाट.
आता काय ग मावशी?
अगं जाताना एक छानसं गाणं तरी म्हण.
गाणं तूच म्हण पाहू.
मग मी अगं मी म्हणू
हो मग.
मावशी म्हण ग.
मी म्हणू
अगं म्हण का मावशी बाय.
हा म्हणते म्हणते. अगं जीन्स पॅन्टी वाल्या हातात घड्याळ वाल्या अंकिता बहिणी तुझ्या, अगं कॉलेज वाल्या अंकिता बहिणी तुझ्या कॉलेज वाल्या.
अगं मावशी ती नवरी नाचली बघ.
नको म्हणू का?
नको म्हणू, नको नको.
अगं किती माझा गोड आवाज बघ. हा तो पण तुला नाही आवडला, मग तुम्हीच मला बघू.
म्हण ग राधाबाई जरा.
असं का? मग म्हणते हा.
मग चल चल म्हणजे मला बोला का तुला वाटलं.
Hello hello
Hello hello hello
hello.
नजरे तुनी
रंग दिसले, नभी पाहता अंगणी मेघ असले, सप्तरंगी रंगले इंद्रधनु, नीलांबरात रंग दिसले, आले हसू ओठावरी, मन लाजरे का गाली हसले, हृदयीचे बोल बोलले मनी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी, पण हर्षले आज या क्षणी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी. ला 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 ला.
हृदयीचे बोल बोलले मनी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी, मन हर्षले आज या क्षणी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी. ला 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 ला.
शोध माझ्या घरा सौंदर्याने सजला, रूपवंती नारमी रंग माझा रंगला.
माझा घरा सौंदर्याने सजला, रूपवंती नारमी रंग माझा रंगला.
साज शृंगार हा शोभे अंगावरी, रंग आणि कशी लाली ओठावरी.
साज शृंगार हा शोभे अंगावरी, रंग आणि कशी लाली ओठावरी.
गाणी गाऊनी नाचूया चला, शब्द सूर संगीताचे गाईले कुणी, हृदयीचे बोल बोलले मनी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी, मन हर्षले आज या जाऊ बाजाराला साऱ्या साजनी.
ला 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 ला. हृदयीचे बोल बोलले मनी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी. मन हर्षले आज या क्षणी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी.
ऊन हे पडले गेली निघून सावली, अंग भिजवून गेली धार घामाची ओली.
हे पडले गेले निघून सावली, अंग भिजावून गेली धार घामाची ओली.
कोरी जर तारीची साडी अंगावरी, कोणी पाहिलीच नाही काया माझी वेगळी.
कोरी जर तारीची साडी अंगावरी, कोणी पाहिलीच नाही काया माझी वेगळी.
नजर ही जरा वाटेवरी, नार आहे गवळाची मज पाहिलं कुणी. हृदयीचे बोल बोलले मनी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी. मन हर्षले आज या क्षणी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी.
ला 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 ला. हृदयीचे बोल बोलले मनी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी. मन हर्षले आज या क्षणी, जाऊ बाजाराला साऱ्या साजनी.